तर सफरचंद व्यापाऱ्यांनी सहपोलीस आयुक्तांची भेट घेतली. तुर्कीच्या सफरचंदावर बंदी घातल्यानंतर व्यापाऱ्यांना धमकीचे कॉल्स आले होते. त्यानंतर सहपोलीस आयुक्तांकडे व्यापाऱ्यांनी त्यांची व्यथा मांडली आहे. पुण्यातील सफरचंद व्यापाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांची व्यथा ही मांडली आहे. पुण्यातील या व्यापाऱ्यांना पाकमधून धमकीचा फोन आला होता. त्यानंतर हे सर्व व्यापारी आक्रमक झाले आणि या सर्व व्यापाऱ्यांनी तुर्की विरोधात आंदोलन केलं. तुर्कीचे सफरचंद रस्त्यावर फेकून हे आंदोलन केलं गेलं आणि त्यानंतर या सर्व व्यापाऱ्यांनी सहपोलीस आयुक्तांची भेट सुद्धा घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे त्यांची व्यथा सुद्धा मांडली आहे.
आज सकाळी मला 9:15च्या दरम्यान एक अननोन नंबरवरनं 7 मिस कॉल आले. ते व्हॉट्सअप कॉल होते, त्यामुळे काय मला लक्षात नाही आलं. पण नंतर त्याचे व्हॉइस रेकॉर्डिंग ऐकलं तर त्याच्यात त्यांनी धमकी दिली होती, म्हणजे मला धमकी दिली होती, हिंदुस्थानींना धमकी दिली होती आणि थोडी गलिच्छ भाषा वापरली होती. मग त्याच्यानंतर मी पण एक रेकॉर्डिंग करून त्याला पाठवलं. मग मी पण त्याला सांगितलं की बाबा मी एकटा नाही, माझ्या मागे 140 कोटी जनता आहे, तुला काय करायचं ते कर म्हणून.